नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या अखेर अठराव्या हप्त्याची तारीख केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे आणि आता पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी येणार आहे. परंतु काही शेतकरी याच्यामधून अपात्र झालेले आहेत, काही शेतकरी पात्र झालेले आहेत. याचबरोबर आता हे पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता जवळपास कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या शेतकऱ्याला येणार नाही, त्यासाठी शेतकऱ्यांना कोणती शासनाच्या माध्यमातून तीन महत्त्वाची पाच ऑक्टोबरपर्यंत कामं करायला सांगितली आहेत. याचबरोबर याच्यामध्ये अठराव्या हप्त्यासाठीची पात्र यादी कशी बघायची आहे, अपात्र यादी कशी बघायची आहे, याचबरोबर हे शेतकऱ्याच्या कोणत्या खात्यामध्ये पीएम किसानचे पैसे येणार आहेत. याचबरोबर जवळपास सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पीएम किसानच्या अठराव्या हप्त्याबरोबर चर्चा आहे की आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता सुद्धा येणार, पाचवा सुद्धा हप्ता येणार आज सुद्धा चर्चा आहे, ती सुद्धा हप्ता येणार का या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून आता अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून यवतमाळ येथे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यातील पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासाठी जवळपास नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र झालेले आहेत आणि नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा तेवढे शेतकरी पात्र झालेल्याची झाल्याची माहिती सुद्धा देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता येणार का या संदर्भात सुद्धा तर्क वितर्क शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि विविध लोकांच्या माध्यमातून लावण्यात येत आहेत. परंतु मित्रांनो, सर्वप्रथम आपण पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात बोलण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता मोदी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित होणार आहे आणि याच्यासाठी शेतकऱ्यांना तीन महत्त्वाची कोणती कामं करायची आहेत ही सर्वप्रथम मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता हप्त्यासाठी शेतकऱ्यांना जवळपास महत्त्वाची तीन कामं म्हणजे land record, Aadhaar seeding, land seeding, Aadhaar seeding, याचबरोबर ई के वाय सी हे तीन कामं करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तीन जर कामं नाही केली तर त्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता येणार नाही. याच्या संदर्भातही मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तुम्हाला हे जर पाहायचं असेल तर तुमचं जर तिन्ही जर यस पाहायचे असतील किंवा यस किंवा नो आहे ते जर पाहायचं असेल तर तुम्हाला लवकरात लवकर P M Kisan dot ग डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या साईटवर द्यायचं आहे. नंतर इलिजिब इलिजिबिलिटी स्टेटस या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिला पहिला कॉलम दिसेल लँड सीडिंग. मित्रांनो, लँड सीडिंगचा बहुत बहुतांश शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे. मागील नमो शेतकरी योजनेचा चौथा सुद्धा या लँडच्या प्रॉब्लेममुळे चौथा सुद्धा हप्ता शेतकऱ्यांना आलेला नाहीये. मग लँडचा प्रॉब्लेम असेल तर कुठे दुरुस्त करायचा हे शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, लँडचा प्रॉब्लेम असेल तर जवळपास शेतकऱ्यांना तहसील कार्यालयामध्ये दुरुस्त होतो किंवा तुमचा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे दुरुस्त होतो किंवा तुमच्या तलाट्याकडे दुरुस्त होतो किंवा तुमच्या ग्रामसेवकाकडे दुरुस्त होतो. या चारपैकी एका ठिकाणी जायचं आहे आणि चारपैकी एका ठिकाणी जाऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम हा दुरुस्त करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला सातबारा होल्डिंग द्यायची आहे, याचबरोबर तुमचा आधार कार्ड द्यायचा आहे आणि पीएम किसानचं जे काही लँडचं नो जे नो नोचं जे काही स्टेटस आहे त्याचा प्रिंट काढून तुम्हाला द्यायची आहे. आणि लवकरात लवकर तुम्ही हे करून घ्या. हे जर नो असेल तर तुम्हाला यस करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यस करायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायची आहे. याचबरोबर आधार सीडिंगचा बहुतांश शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे. मित्रांनो, याच्या अगोदर भरपूर शेतकऱ्याची आधारला बँक खाते लिंक होते, परंतु काही शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम झाला की खातं लिंक असून सुद्धा ते आता अनलिंक होत आहे. त्यामुळे तुमचं जर तसं लिंक आहे की नाही ते चेक करा. माय आधार या साईटवर जाऊन तुम्ही ते चेक करून घ्या, खातं ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे हे सर्व पाहायचं आहे तुम्हाला, बघून घ्या. आणि आधार सीडिंग जर येत असेल तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. आणि आधारला बँक खातं लिंक नसेल, नो असेल तर लवकरात लवकर करून घ्या. एखादी बँक तुमच्या आधारला बँक खातं लिंक करीत नसेल तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं ओपन करून घ्या, कारण की ते चोवीस तासामध्ये एन पी सी आयला कनेक्ट होतं, त्यामुळे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा विषय राहिला ई के वाय सी. तुम्ही मित्रांनो तुम्ही जर अद्यापर्यंत पी एम किसानची ई के वाय सी जर केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की पी एम किसानचा अठरावा हप्ता आता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित होणार आहे. मग तुम्हाला जर नो तुमची जर ई के वाय सी केलेली नसेल पी एम किसानची तर तुम्हाला ते हप्ता येणार नाही. तुम्हाला हप्ता येण्याकरिता हे काम करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तीन महत्त्वाची काम करायची, त्याच्यामध्ये लँड सीडिंग म्हणजे जमीन नावावर आहे किंवा नाही, याचबरोबर आधार सीडिंग, आधारला बँक खातं लिंक करणे आणि पी एम किसानची के वाय सी करणे, हे तीन कामं करायची आहेत. के वाय सी तुम्ही मोबाईलवरून सुद्धा करू शकता, जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही के वाय सी करू शकता. तर मित्रांनो, एकंदरीत देशातील नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना अठरा हजार कोटी रुपयाचं वाटप हे पाच ऑक्टोबरला देशाचे नरेंद्र नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून यवतमाळ येथे जे काही एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून या निधीचं वितरण होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर आता हे झालं पी एम किसानचं, परंतु मित्रांनो नमो शेतकरी योजनेसंदर्भात सुद्धा लाखो शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला कमेंट येत आहेत की दादा आता पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याची तारीख झालेली जाहीर झालेली आहे, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार का? तर मित्रांनो, याच्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो की येऊ शकतो, मात्र अधिकृत अशी तारीख किंवा अधिकृत असा अपडेट शासनाच्या माध्यमातून आलं नाही, लवकरच कळवण्यात येईल, परंतु येऊ शकतो. कारण की मित्रांनो पी एम किसानचा अठरावा हप्ता आता पाच ऑक्टोबरला येणार आहे. नमो शेतकरी योजनेचा जवळपास एकवीस ऑगस्टला चौथा हप्ता दिला, परंतु त्याचा कालावधी जून ते जुलैमध्ये द्यायचा होता चौथ्या हप्त्याचा, आणि पाचव्या हप्त्याच्या कालावधीमध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता दिला. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून संभ्रा संभ्रम संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर जवळपास पाचव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे नमो शेतकरी योजनेचा, त्यामुळे हा सुद्धा नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता पीएम किसानच्या अठराव्या हप्त्याबरोबरच म्हणजेच यवतमाळ येथे पाच ऑक्टोबरला जे काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये याचं वितरण होऊ शकतं. परंतु हे जर वितरण करण्याकरिता राज्य सरकारला याची तरतूद करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जवळपास राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पीएम किसानसाठी पात्र आहेत, तसेच नमो शेतकरीसाठी सुद्धा तेवढेच पात्र आहेत. जर नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना जर पाचवा हप्ता द्यायचा असेल तर जवळपास दोन हजार वीस कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी शासनाला तरतूद करावी लागेल आणि ते मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मंजुरी द्यावी लागेल, पुरवणी मागणीच्याद्वारे मंजुरी द्यावी लागेल आणि मंजुरी दिल्याच्या नंतरच या निधीचं वितरण होईल. परंतु मित्रांनो पाच ऑक्टोबरला हप्ता येणार आहे, परंतु दिवस भरपूर आहे, जवळपास दहा दिवस आहेत. शासनाला काय पुरवणी मागणीद्वारे एक दिवस किंवा दोन तीन दिवसामध्ये काही संपूर्ण काम होऊ शकतात आणि जे काही जि जिल्हा मध्यवर्ती बँके आहेत त्याच्या माध्यमातून डेबिट पेमेंट पाच ऑक्टोबरला ट्रान्सफर होऊ शकतं. परंतु मित्रांनो अद्यापर्यंत नमो शेतकरी योजनेसंदर्भात पाचव्या हप्त्यासंदर्भात संदर्भात कोणतंही अपडेट आलं नाही. परंतु मित्रांनो आता पीएम किसान योजनेच्या अखेर प्रत्यक्षात असलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेचा जवळपास अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून ते आता आपले प्रधानमंत्री यवतमाळ दौऱ्यावर येणार आहेत, आपल्या महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत आणि यवतमाळ येथे एक महत्त्वाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि यवतमाळ येथे कार्यक्रमाचं औचित्य साधून त्याच कार्यक्रमाअंतर्गत या पीएम किसान योजनेच्या पैसे येणार आहेत, अठराव्या हप्त्याचे पैसे येणार आहेत आणि ही पैसे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये म्हणजे डीबीटी थेट थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे वितरण होणार आहेत. तर मित्रांनो तुमच्या जर असे कोणते लँडचा प्रॉब्लेम, आधारचा प्रॉब्लेम किंवा ई के वाय सीचा कोणताही प्रॉब्लेम असेल ते लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. याची यादी जर पात्र यादी पाहिजे असेल तर तुम्ही P M Kisan dot government dot in या साईटवर पाहू शकता. तुम्हाला जर पाहायचं असेल तर बेनिफिशियरी लिस्ट याच्यावरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार नंबर व्हेरीफाय करून ओ टी पी व्हेरीफाय करून तुम्हाला ती संपूर्ण माहिती बघता येईल. तुमच्या संपूर्ण आपलं राज्य, आपला तालुका, आपलं गाव हे संपूर्ण निवडून तुम्हाला नंतर आपल्या गावाची यादी येईल आणि त्या यादीमध्ये तुमचं जर नाव असेल तर तुम्हाला या पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचे पैसे आणि नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याचे पैसे येऊ शकतात. आणि तर जर नाव नसेल तर लवकरात लवकर पीएम किसान याच्यावरती नोंदणी करून घ्या, नोंदणी केली नसेल तर नोंदणी करून घ्या. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान योजनेच्या पाचव्या पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात एक डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.